नवीन अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा. नमस्कार, स्टिचिंग विथ सुरेखामध्ये आपलं स्वागत आहे.
व्हिडिओला सुरुवात करते. स्टिचिंग विथ सुरेखामध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. हे आहे कलशाची साडी, तर हे मी शिवलेले आहे आणि ह्याचे ऑर्डर असतात. जे माझे पिंक वेल्वेट साडी आहे त्याच्याबरोबर वास्तुपूजा असेल किंवा काही असेल तर पूजेसाठी असं कलशाची मॅचिंग साडी शिवत आहे. आणि ज्यांनी माझ्याकडे बुक केलं आहे साड्या पूर्ण कॉम्बो सेट केले त्यांना मी ही कलशाची साडी मी माझ्याकडून देत आहे. तर ह्याचं मी कपड्याची उंची किती घेतली ते सांगते. आणि असं वेगळं सेपरेट हवं असेल तर तेही बनवून देतो. सिल्कमध्ये, सेमी सिल्कमध्ये, असं वेल्वेटमध्ये, जरी काटामध्ये ते लेस लावून ते. ही अशी उंची आहे ह्याची 8 इंच. आणि हा कपडा किती आहे टोटल ते सांगते मी तुम्हाला. हा डबल केला आहे मी, बरोबर शिवण्यामध्ये 1 इंच घे, मी ऑलरेडी फोल्ड करून घेतले. 12.25 म्हणजे 12 24, 24.5 आणि हे 26 इंच हा कपडा आहे. आणि इकडे तुम्ही पाहता असं फोल्ड करून घेतलं. आणि वरचे जे त्याला कमरपट्टा जसा असतो आपल्या ह्याला तसं त्यालाही कमरपट्टा शिवते. तर हा आहे बरोबर 13 इंच घेतलं होतं मी, दोन्हीकडे शिलाई केले हेही सांगते, इकडे आणि इकडे. आणि हा जो आहे 3.5 इंच घेतलं होतं, एका साईडला शिलाई केले. म्हणजे तुम्ही हे जे आहे ह्याची जे मेन साडीचं जे आहे उंची 8 इंच तुम्ही कमी जास्त घेऊ शकता. आणि असं जे आहे 26 इंच. त्यानंतर कमरचं जे आहे रेडीमध्ये 12.5 आहे, हे म्हणजे 14पर्यंत 13.5पर्यंत कट केला आणि त्याला फोल्ड करून घेतला आणि असं 3.5. आता आणि त्याला नाडी शिवले हे एक कॉटनच्या ह्याची. तर आता काय करायचं, हे जे आहे ह्याला हा जो मी हे करते तेच लेस वापरणार आहे. असं फोल्ड करणार आहे आणि असं ही पूर्ण लेस लावून घ्यायची आधी. आता मी लेस लावून घेते. ह्याला जी लेस आहे ते मी नंतर लावून घेते. आधी हे प्लेट घेऊन ह्याला शिवून घेते, म्हणजे कमर बेल्ट लावते. आणि हे ह्याच्या डबल आहे. तुम्ही ह्याचा घेर कमी जास्त करू शकता. तर छोटे छोटे चुना टाकायचे आणि नेहमी जसं आपण प्लेट हे करतो तसं थोडंसं हे आहे, काय बोलतो, वेल्वेट आहे त्यामुळं थोडंसं जाड येऊ शकतं, तर तुमच्या सुईकडे लक्ष पाहिजे. तर चालेल, आता मी हे शिवून घेते.
जे मेन कमरेसाठी आपण कमरपट्टा काढला होता त्याच्यावरती मेन जो घेर आहे तो ठेवायचा आणि छोट्या छोट्या चुना घ्यायच्यात, म्हणजे चुना एकसारख्या यायला पाहिजे आणि व्यवस्थित दिसलं पाहिजे, हे लक्षात ठेवायचं आहे. अगर तुम्हाला डायरेक्ट मशीनवरती होत नसेल तर तुम्ही धावधुऱ्याने मोठी मोठी टीप घाला, जे नवीन शिकणार आहेत किंवा रेग्युलर जे शिवतात त्यांना तो अंदाज असतो की कमरेचा जो पट्टा घेतला आहे त्याच्यापेक्षा हा मेन घेर किती जास्त आहे, त्याप्रमाणे त्याच म्हणजे गॅपने असे चुना घ्यायचे आहेत आणि पूर्ण चुना घेऊन तो घेर पूर्ण शिवून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने हा मी पूर्ण घेर शिवून घेतला. त्याच्यानंतर जो कमर बेल्ट आहे तो जो जोडायचा आहे त्यासाठी आतमध्ये आपणाला नाडी लागणार आहे. इलॅस्टिक आपण टाकत नाही, तर आपण नाडी टाकतो आता ह्याच्यामध्ये. तर नाडी टाकल्यानंतर व्यवस्थित त्याचे तिथं सुरुवातीला डबल टेबल शिलाई करून घ्यायचे आणि नाडी आतमध्ये टाकून मला प्रॅक्टिस आहे म्हणून मी तसं शिवते. जमत नसेल तर आधी कमर बेल्ट तुम्ही शिवून घ्या आणि त्यानंतर नाडी तुम्ही त्याच्यामध्ये आपल्या पिनने टाकू शकता. तर नाडी मी वरच्या बाजूला व्यवस्थित ठेवते, नाहीतर नाडी आतमध्ये आली तर ते जॉईंट होईल आणि तुम्हाला परत ते उसवावं लागेल. हे एक तुम्हाला मी ट्रिक सांगितले, हे एक लक्षात ठेवा. आणि कमर बेल्ट जोडताना कुठंतरी थोडासा एखादा चून आला की त्या चूनला व्यवस्थित शिलाई करून घ्यायची आहे. इथं किंचितसं आलं कारण वेल्वेट आहे, थोडासा जाड असतो कपडा आणि ह्याला खेचतं थोडासा हा कपडा, त्यामुळे कमी जास्त होतं, खूप लक्ष देऊन शिवायचं असतं. तर अशा पद्धतीने ही माझी पूर्ण शिलाई व्यवस्थित झाली आणि ह्याला डबल मी शिलाई करून घेते, त्यानंतर मी तुम्हाला हे दाखवते. आता अशा पद्धतीने प्लेट घालून हे कमर बेल्ट जोडलं आणि ह्याला फक्त आता लेस लावायचे, म्हणजे आपली साडी रेडी कलशासाठी. तुम्ही कुठल्याही सिल्क साडीचं असेल, कॉटनचं असेल तर तुम्ही शिवू शकता. आणि तुमच्या घरी कलशाची पूजेला, वास्तुशांतीला, कलश पूजा कुठेही कधीही आपल्याकडे जेव्हा सणावाराला असतं, आपण लक्ष्मीपूजन करतो, मार्गशीर्षच्या गुरुवारला करतो, इवन रेग्युलर जे कलश आपण आपल्या देवघरात मांडतो तिथंसुद्धा तुम्ही ही साडी रोजची वेगवेगळी अशी हे करू शकता. म्हणजे 7 दिवसाचे 7 कलर करून आणि ते चेंज करायचे आणि धुवू शकता तुम्ही आणि स्वच्छ ठेवू शकता. तर हे तुम्ही चांगले वर्ष 6 महिने वापरू शकता रेग्युलर, आणि कधी तर वापरायचं असेल तर हे लाईफ टाईम चालतं. तर आता फक्त ह्याला मी जरी लावून घेते, लेस लावून घेते आणि त्यानंतर दाखवते. लेस लावताना मी एकतर मॅचिंग असा त्याचा दोरा वापरते, नाहीतर बिडिंगला जो आपण वायर वापरतो, आत्ताच बिडिंगचं मी एक व्हिडिओ टाकलेला आहे, बिडिंग कशा पद्धतीने करायचं वन पीसला, त्याच्यात मी व्यवस्थित सांगितले. तंगूस किंवा वायर असतं जे दिसत नाही, पाणी कलरचं असतं, ते मी इथं लावलेलं आहे आणि अशी शिलाई करून घेते. लेस लावताना थोडंसं लक्ष द्यावं लागतं कारण लेसही जाड आहे आणि वेल्वेटचा कपडाही जाड आहे. तर सुई आपणाला पाहायचं आहे ह्याच्यावर चालते का, चालत नसेल तर ह्याच्यावर जी चालते ती सुई तुम्ही वापरू शकता. असं व्यवस्थित सावकाश लेस लावत जायचं आहे. खाली मी जे आहे वेल्वेटचा कपडा तो फोल्ड करते आणि त्याच्यावरती लेस आहे तो ठेवून मी लावत आहे. लेस कमी जास्त खेचली गेली तर कपडा खेचला जातो किंवा लेस कपडा खेचला गेला तर त्याच्या फिनिशिंगमध्ये प्रॉब्लेम येते. म्हणजे नऊवारीला तर तसंच करतो, पण हे कलशाच्या साडीला तसंच करायचं. तुम्ही काटापदराचं घेतलं तर लेस लावायची जरूरच नाही. मी मॅचिंग सेट करत आहे नऊवारीसाठी, त्यामुळे मी ही अशी लेस लावून घेत आहे. तर असं पूर्ण झालं. पण छोटे छोटे आपण जेव्हा वस्त्र शिवतो तेव्हा थोडंसं आपण डेकोरेशन करताना लेसचाच वापर जास्त करतो, त्यामुळं लेस आणि कपड्याची फिनिशिंग ही व्यवस्थित असली पाहिजे. एक बाजू पूर्ण झाली, दुसरी बाजू थोडीशी एक जी होती तिथं मी फोल्ड करून घेतलं आणि ही आता वरची बाजू आहे. तुम्ही पाहता एक हात मी कपड्याला पकडते, एक दुसरा मागे जो आहे तो सावकाश असं अलगदपणे खेचते, खेचते म्हणजे खेचत नाही, अलगदपणे पुढे हे करते. तर अशी ही पूर्ण शिलाई झाली आपल्या ह्याला म्हणजे लेसला. लेस लावताना नेहमी अडचण येते, म्हणजे ह्याच्यामध्ये कुठले टिकल्या बिकल्या असतील तर त्या तुटतात आणि सुई तुटते, त्यामुळे ते एक लक्ष द्यायचं आहे. तर असं व्यवस्थित लेस लावून घ्यायचं आणि पक्की शिलाई करायची शेवटी, नाहीतर लेसची शिलाई निघालं तर अडचण होऊ शकते. शिलाई करताना किंवा कटिंग करताना पूर्ण मी डिटेल माहिती दिली, तरी काही तुम्हाला अडचण असेल तर कमेंटमध्ये नक्की विचारा आणि तुम्ही शिवून पहा. हे अशी सुंदर साडी शिवून झाली. आता मी कलशाला लावते आणि मग दाखवते. बघा किती सुंदर दिसायला लागलं आणि खूप लुक छान येणार आहे नऊवारीवरती हे कलश. हे मी आधी 5-6 जणींना जसं वास्तुशांतीचं कॉम्बो सांगितलं होतं तेव्हा मी शिवून दिले होते, पण व्हिडिओमध्ये कधीही मला वाटतं मी दाखवले नाही, कारण शिवायचं आणि पटकन द्यायचं असं. तर ह्याचा पूर्ण कटिंग म्हणजे कटिंग स्टिचिंग छोटासाच व्हिडिओ, पण तरी तुम्हाला फायदेशीर पडेल. तर व्हिडिओ पूर्ण पहा, न स्किप करता. काय डाऊट असेल तर नक्की विचारा.
तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक बटनला क्लिक करायला विसरू नका, तसंच चॅनलला सबस्क्राईब करायलाही विसरू नका. तुमचे जे काही सूचना व शंका असतील तुम्ही खाली कमेंट सेक्शनमध्ये आम्हाला सांगू शकतात. आपण परत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.